नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मला कुठं बाहेर जायचं असेल त्यावेळी अशी बिस्किटं घरात करते, खाण्यासाठी स्वादिष्ट आणि तेवढीच पौष्टिक. घरात म्हणसाल तर चहाच्या वेळी अतिशय उपयुक्त, बाजारात भेटतात त्यापेक्षा कमी अजिबात चवीला लागत नाही अशी ही गव्हाच्या पिठापासून तयार केलेली बिस्किटे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये एक कप साखर घालून घेतलेली आहे, त्याच्यापेक्षा निम्मं म्हणजे अर्धा कप दही घालून घेतलेला आहे. आता साखर आणि दही फक्त एकत्र करून घेणार आहे. साखर आपल्याला विरघळून घ्यायची नाही आणि जरी विरघळून घेतली तरी हरकत नाही, पण मी साखर फक्त एकत्र करून घेणार आहे. इथे साखर माझी दह्यामध्ये चांगली एकत्र करून घेतलेली आहे, ते मी बाजूला ठेवलेलं आहे. इथे मी एका मोठ्या वाटीमध्ये एक कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, ते मी चाळून घेतलेलं आहे. इथे दुसरा कप मी घेतलेला आहे, तोही गव्हाच्या पिठाचाच आहे, तेही पीठ मी चांगलं चाळून घेणार आहे. एकूण मिळून मी दोन कप गव्हाच्या पिठाचे घेतलेले आहेत. चार चमचे रवा घालून घेते. रवा बारीक असावा म्हणजे छान बिस्किटं होतात. कोणत्याही चमच्याने तुम्ही मोजला तरीसुद्धा चालेल. रवा घातल्यामुळे बिस्किटे छान खुसखुशीत होतात. रवाही मी चांगला चाळून घेतलेला आहे. आता बिस्किटांची चव वाढवण्यासाठी वन थर्ड कप खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. हे खोबऱ्याचा किस मी दुकानातून घेतलेला आहे. इथे मी वन फोर्थ कप म्हणजे पाऊण कप मी साजूक तूप घालून घेतलेला आहे. दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे बिस्किटे छान पौष्टिकही होतात आणि ती दिसायलाही खूप सुरेख दिसतात. आता सर्व साहित्य मी छान एकत्र करून घेणार आहे. पिठाला चांगली मूठ बसली पाहिजे असं पिठाला साजूक तुपामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, पिठाला चांगली मूठ बसलेली आहे म्हणजे साजूक तुपाचं मोहन चांगलं बसलेलं आहे. इथे मी जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं दह्याचं आणि साखराचं, ते थोडं थोडं करून मी घालून घेत आहे पिठामध्ये आणि छान एकजीव होईपर्यंत मळून घेणार आहे. पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाही. पीठ मळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, पीठ जास्त मळत बसायचं नाही. पिठाला फक्त एकमेकांना जोडून घ्यायचं आहे, म्हणजे असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पिठामध्ये थोडं थोडं आपण ते मिश्रण घालून घेणार आहोत आणि पीठ चांगलं घट्टसर मळून घेणार आहोत. इथे मी पीठ मळण्याचा प्रयत्न करत आहे, पण पीठ कोरडंच मला लागत आहे, म्हणून मी दोन चमचे दही साखरेचं घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेत आहे. पीठ मळताना एवढी मात्र काळजी घ्यायची आहे की मिश्रण आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे आणि चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, इथे छान घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे.
दोन चमचे अजून मी पांढरे तीळ वरून घातलेले आहे, म्हणजे बिस्किटांना वरून चांगले पांढरे तीळ दिसून येतील. इथे मी पांढरे तिळामध्ये अजून मी पीठ थोडंसं मळून घेत आहे, म्हणजे पांढरे तीळ व्यवस्थित चिटकले जातील. इथे मी पिठाचे तीन भाग डिवाईड करून घेणार आहे आणि एक भाग घेऊन चांगला तो मळून घेणार आहे, म्हणजे वाटीमध्ये जे काही थोडेफार तीळ पडलेले आहे ते पिठाला चिटकले जातील. आता वाटी मी बाजूला ठेवते आणि किचनच्या प्लॅटफॉर्मवर पीठ चांगलं मळते, म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं जातं आणि चांगलं एकसारखं होईल. पिठाला मी असा उभा लांबका असा शेप दिलेला आहे. आता अर्धा इंचाच्या अंतरावर बिस्किटे मी कट करून घेणार आहे. तुम्हाला जर गोल आकार द्यायचा असेल तर गोल आकारसुद्धा तुम्ही देऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे बिस्किटाला कोणता आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला दिसतच असेल की पिठाला आतून किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे. असं स्ट्रक्चर दिसलं पाहिजे. इथे मी थोडासा अजून हाताने दाब देते, म्हणजे बिस्किटे व्यवस्थित लांब सडक दिसतील. बिस्किटं कट करून घेतल्यावर थोडासा त्याला शेप द्यायचा, म्हणजे ते वाकडे तिकडे असतील किंवा थोडाफार चिरा पडल्या असतील त्या एकसारख्या होतील आणि बिस्किटे व्यवस्थित दिसतील. बिस्किट कट केल्यावर तुम्हाला आतला भाग दिसत असेल किती व्यवस्थित तो आपण मळून घेतलेला आहे. चांगला मळून घेतल्यामुळे त्याला स्ट्रक्चर चांगलं येतं. आता ह्याच पद्धतीने मी सगळे बिस्किटे करून घेणार आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला हाय आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. बिस्किटं तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची आच मीडियम करायची किंवा लो करायची, म्हणजे बिस्किटं चांगले खरपूस तळले जातात. बिस्किटांना आपल्याला करपून द्यायचं नाही, त्यासाठी असं झाऱ्याने वरून तेल सोडायचं आणि दोन मिनिटांनी लगेचच बिस्किटे पलटी करून घ्यायची, म्हणजे बिस्किटे खाली लागत नाही किंवा जास्त करपत नाही. पीठ मळताना आपण साजूक तूप घातलं होतं, त्यामुळे बिस्किटे तळताना लाईटली किंवा सोनेरी रंगावर तळून घ्यायची, म्हणजे आपण बाहेर काढल्यावर सुद्धा त्यांची तळण्याची प्रोसेस चालू असते. हे पहा, तुम्हाला दिसत असेल बिस्किटाचा रंग चांगला सोनेरी झालेला आहे. ह्या स्टेजवर आपल्याला बिस्किटे तेलाबाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे जास्त ती ब्राऊन होणार नाही. तरीसुद्धा थोडीफार ब्राऊन झालेलीच आहे, पण हरकत नाही, एवढी ब्राऊन चालू शकतात. बिस्किटे थोडीफार डार्क दिसायला लागली की लगेचच गॅसची आच लो करायची आणि बिस्किटे सगळी तेलाबाहेर काढून घ्यायची आणि एका चाळणीमध्ये ठेवायची. बिस्किटांमध्ये जास्तीचं तेल असेल ते रिलीज होतं आणि वारा लागल्यामुळे बिस्किटे चांगले कडक होतात आणि चांगले खुसखुशीत राहतात. पहा, इथे माझी बिस्किटांची दुसरी बॅच चांगली तळून घेतलेली आहे.
इथे माझी सर्व बिस्किटे तळून झालेली आहे. आता गार झाल्यावर सर्व करते. तुम्हाला दिसत असेल बिस्किटांचा आकार कसा टोचप्रमाणे झालेला आहे. एका बिस्किटाला मी जास्त जोर न लावता फक्त हलक्या हाताने तोडलं तर ते लगेच तुटलेलं आहे. म्हणजे की ह्याचा अर्थ किती छान खुसखुशीत झालेला आहे. ही बिस्किटं आपल्याला गाडीवर ज्यावेळेस आपण चहा प्यायला जातो त्यावेळेस त्यांच्या डब्यांमध्ये अशी बिस्किटं ठेवलेली असतात. जशी त्या बिस्किटांची चव लागते तशीच ह्या बिस्किटांची सुद्धा चव लागते. अशी बिस्किटं गरमागरम चहासोबत खायला अतिशय चविष्ट लागतात. मंडळी, आजची गव्हाच्या पिठाच्या बिस्किटांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.